शिवोली येथे दुचाकी चोरण्याचा प्रयत्न करत असलेल्या चोरट्याला स्थानिक तरुणांनी रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. यातील तिघांनी घटनास्थळावरून पळ काढला.
तू गाडयेर कोणा वांगडा बोलले खबर ना तुका? गाडी वांगडा चोरतालो तो. हय रे, गाडी चोरतालो कोणाची रे? गाडी कोणाची चोरलेली आत्ता तुवें?
कोणाची गाडी रे?
आनी ही ती गाडी कोणाची सांडून गेल्या ते पोर्ट आले ते खबर ना? आरा पुलीस येयले कळटलें तुमकां.
ते गाडी.
हॅलो, हय, खंय पावले तुमी? ए तो पळोवंक वसंत विद्यालय स्कुला कडेन, वसंत विद्यालय स्कूल. हय हय, सारकें मदल्या रोडान ते जंक्शन जंक्शन पळय थंय मातसो बेगीन या.
मातशें बेगीन यो. ते आतां येवपाचे आनी एक.
कित्याक तेंचे बरोबर सूर्य बी ना रे बाबा, कळ्ळें तुका? आमी एकट्याक धरला. गड्डर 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 रे. मातसो बेगान एकट्याक धरला, बाकीचे तीग जाण चौग जाण पडलेले.
हय हय, काय दिसता न्ही.
बरें. हय बाबा, पळोवं नाका.
बस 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 बस, ते गाडी बी मा.
अरे बस थंय. बस.
ताका ताका धर कोण तो.
तो तो तो
तो तो तो धर धर.
धर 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 धर. ए चल चल, फाटल्यान चला, फाटल्यान चला, फाटल्यान चला.
अरे तूं पाव, ए तूं रावता हांगर, खंय पावता?
विराज कितें जालें?
अरे 5 जाण आहले गँग हे चोरांचे. हे पयलीं पुलीस बीन सोदताले हेंकां, पुलिसांक बीन मेळोंक नासले गँग तेंचे. भितरले आमी बाजारान आमचो टोर्नामेंट आसा फाल्यां आनी आमी थंय हेका करताले, टोर्नामेंटा तयारेक वयताले. दिसतूच हो आमकां गाडी चोरतना गावलो. आमचे एकटो फ्रेंड आहा पळय, तो वळखलो. हो हे म्हणपा लागलो चोरयेचो खूब फावटी गावल्या आनी पळय जाल्यार गाडी एक्चुअली धुकलून व्हरताले. आमी ताका विचारपा, बाबा कितें जाला गाडयेक काय म्हणून. सो तो कितें म्हणपा, बाबा तूं बस हांगा, तूं पोवपाचें गरज हांगा बस, तूं बस हांगर, आं तूं बस हांगर. सो तेज्या उपरांत आमी हांगा वॉल्ट मारता म्हटल्यार दोन एक गाडी तशी गेली आनी दुसरी गाडी अशी गेली. आमी आतां एका फाटल्यान गेल्लेले पूण आमकां तें मेळोंक ना. बट मागीर कितें जालें, KTM गाडी म्हणटा स्पीड चड फास्ट आसा. आतां हो कितें जालो, हो मुद्दाम गाडी पळोवपाक गेले आनी आमी लिपोवन रावलेले थंय, चौग जाण रावलेले लिपोवन. आनी धांवता हेंच्या फाटल्यान धांवतना ते एकट्या भुरग्यान व्हिली मारली, व्हिली मारली आनी हो फाटल्यान पडलो KTMाचेरसून. व्हिली मारला ताका सांडून ते गेले. आनी आतां तुज्या फुडल्यान तुवें पळयलें एकटो डिओर येयल्लो मुद्दाम गाडी चेंज करून, तो भुरगो
तो कोण पळोवपा खातीर येयलो तेंचोच मनीस,
तेज्या पार्टनरा, हो तेजो पार्टनर. ड्रंको आसता मातसो न्हू, ड्रंको आहा ओडून न्हू पियाना. आं पूण गाडी खंयची हाडली ती म्हाका सांग. ती KTM 40 ती KTM कोणाची हाडली तुवें? भोवनान हाडली.
तूं कोणा वांगडा?
चावी खंय नासली तर गाडयेक चावी ना, धुकलून कित्याक व्हरताले तर तुमी ती?
हा, गाडी धुकलून कित्याक व्हरताले रे?
8 जाणां कामाक आसता.
हय, पूण गाडी धुकलून कित्याक व्हरताले तूं? गाडी तूं धुकलताले कित्याक? गाडी कित्याक धुकलून व्हरताले तें सांग.
म्हाका तेणें सांगलें बाय गाडी हाडला.
कित्याक पेट्रोल ना गाडयेन काय चोरलेली?
तेच सांगला म्हाका पेट्रोल ना म्हणून.
पेट्रोल ना, बरें, पेट्रोल ना खंय याद धर. आतां गाडी चावीत ना मरे.
गाडी खंयसून हाडल्या?
चावी मातशें ना सर. सर माझी चावी ना काय ना चालेल.
हेका उडय, लायफ टायम उडय भितर. हा, हेंकां भायर सरपाचें न्हू, लायफ टायम भितर.
तेंच्या घरा कितें चुका.
विराज, पुलिसांचे पेट्रोलिंग सद्या कशें आसता शिवोले वाठारान?
पळय, पेट्रोलिंग तेंची ते ड्युटी ते करतात. आमी लायक पुलिसांक केन्नाच आमी तेंच्या आमी सदांच सपोर्टान आसा तेंच्या, कळ्ळें? फोन केलो एक आतां अंजूनसून येयले म्हणटाले, सो अंजूनसून एक 20 मिनटां लागतात. सो तांकां आमी कांय म्हणूंक शकना, कित्याक असले चोर जर सगल्याक जर भोंवले जाल्यार आमी तांकां ब्लेम करून पुलिसांक कांयच फायदो पेट्रोलिंग वाडोवकूच जाय मातशें.
पूण पेट्रोलिंग वाडोवपाची गरज आसा सद्या शिवोले वाठारान.
असले जर चोर आतां जर भोंवताले वाडोवकूच जाय. ती KTM कोणाची खंयची हाडल्या पळय तेणी ती आमकां खबर ना. तांकां पुलीस इन्क्वायरी करतले, एज साहेबान सांगता इन्क्वायरी करतले.
मारे फोन मारे तेका. कितें म्हणटा, खंय पावलो खंय?
तेंची मॅक्स वेज 18 ते 20 आसतली, तेज्या वयर कोणूच दिसना. एजे 18 ते 20 एजे येदे येदे सुरये घेवन मात भोंवतात.
सुरी घेवन भोंवता सगळे.
सुरी आहल्यो.
पूण हे आतां सगळे खंयचे भुरगे म्हणून कळ्ळें?
म्हाका चुकलो ते सुरी मारपाची. मावानी प्रल्हाद आसलो पळय, दोगांची सुरी चुकली. KTMान भोंवतना सुरी मारताले.
हे खंयचे भुरगे सगळे आतां, कितें आयडिया?
एकटो कोण तो सोडियांतलो, तो ललित कोण तो सोडियान रावता.
एक शिवोलीचो आहा.
हा, एक शिवोल तोच सांगता एक.
एकलो खंयचो?
आनी एकलो हांगाचो.
तुजें नांव सांग.
कडलो.
तुजें नांव?
माझे सपने माने.
सपनेम कोण?
माने. माने.
माने. आनी तुज्या साथीदारांची नांवां?
हा,
बाकीची नांवां फ्रेंडांची?
बाकी साहिल एक, परत भुवन एक आनी ललित.
ललित.
आनी मेराज.
हे सगळे खंयचे?
हे सगळे एक हावसिंग बोर्डाचो आहा, एक कुचलेचो आहा आनी एक सड्यांतलो आहा आनी एक हांगाचो.
तो खंयचो?
खंयचे भुवन खंयचो खबर आहा तुका? ग्रीन पार्का कडलो.
हे सगळे तुमी गाडयो चोरपाक भोंवतात?
सर हांव कामाक आसता येयला अर्जुनाक विचार, अर्जुनाक पयलीं कामाक घाल्लो.
हांगर को पावले तर तूं गाडी चोरून?
आज चोरी केन्नाच करना बा.
मागीर गाडी घेवन को चोरून पावले?
गाडी म्हाका फ्रेंडान भुवनान आपयले.
हा, चोरपाक.
अर्जुना.
आनी ती गाडी खंय कोणाची हाडली? ती गाडी खंयसून हाडली?
सायडीन बस.
कितें करया वयर पण गाडी रे.
कोणाक पायला आनी वर.
तांकां व्हरा, तांकां व्हरा, तूं राव मरे.
तेंच्यांनी कॉल दिल्ले लोकांनी केल्ले तेका तेका कितें. चल फाटल्यान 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 रे, फाटल्यान वच रे. चल चल, पाय पाय भितर.
ते पोवळे सुरयो काडले तेंच्यांनी भायर चार जाणां ते पोवळे.
चार पांच जाणां, गाडी काडून गेले,
गाडी घेतले परत.
गाडी व्हरा
गाडी व्हरा
कोण येतलो परत.
गाडी रे गाडी.
हय, गाडी कितें करता ते परतून चोरून व्हरतले ते.
घेतले
ही ते फुडें केटीएम
परत.
आउटपोस्ट व्हरून दवरूं.
गाडी बरोबर जाय ती.
बरें.
गाडी
आतां सेक्युरिटी येवन आमकां सांगपा लागलो की थंयसर आनी एक गाडी ओपनूच आसा म्हणून. सो आतां घरा वयच्या टायमार जर पळयत जाल्यार आनी एक गाडी ओपन आसा पळय.
म्हणजे सद्या दोन गाडयो सापडल्यो.
आयज टोटल दोन गाडयो सीज जाल्यो. म्हाका दिसता तेंचे रॅकेट व्हडलें आसा, कित्याक आमी जेन्ना अशे गेल्ले पळय धांवून फाटल्यान तेन्ना दोग तीग जाण अशेय धांवलेले तेंचे केटीएम घेवन. गाडयो तेंचे कडेन मात केटीएम आहा इतक्यो 110% त्यो चोरयेच्योच आसतल्यो. गाडी ओपन आहा, तूं चॅक करूंक शकता पळय.
आनी आतां ही सापडल्या.
हय.
कितें आहलें म्हाका सांगा सर. गाडी आतां आनी एक गाडी मेवली.
हय, हे येताले तेन्ना पळयला रे, तेंच्यान म्हाका आपयलो.
ओके, सो गाडी वाटेरूच आसली.
हय, गाडी वाटेर.
आनी उक्ती आहा.
हय, उक्ती आसली.